चला मित्रांनो, आता आपण आपला हा जो Insta360 आहे त्याचा मोटो ब्लॉगिंगचा आपण टेस्ट करून बघूया. हा आपला हेल्मेट, त्याच्या आतमध्ये मी इथे बघा दिसतोय तुम्हाला वायरलेस आपला माईक लावला आहे. तर चला बघूया याचा व्हॉइस क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आहे, चेक करूया आपण. तसं आपल्याला GoPro म्हणजे DJIचा ॲक्शन कॅमेरा घ्यायचा आहे. सध्या आपला बजेट नाही आहे, जेव्हा पैसे जमतील तेव्हा तो आपण कॅमेरा घेऊया. त्याची जी किंमत आहे 40,000. इथे डिस्प्लेला तुम्हाला दाखवतो. असा काही हा DJIचा ॲक्शन 5 Pro आहे. आता रिसेंटली 6 पण आला आहे, त्याच्यामुळे त्याची जी प्राइस आहे ती ऑलमोस्ट 39,000 म्हणजे 40,000 39 अशी झाली आहे. ते पण ॲडव्हेंचर कॉम्बो, त्याच्याबरोबर बॅटरी चार्जर, 3 बॅटरी स्टिक हे सगळं भेटतं. आता आपण हा वायरलेस माईक लावला आहे, तर बघूया याचा व्हॉइस क्वालिटी कसा आहे. इथे बघू शकता कल्याण डोंबिवली मेट्रोचं काम जोरात चालू आहे. फटाफट पिलर लागलेले आहेत, खूप जोरात काम चालू आहे. हे बघा दिसतंय. मला वाटतं अजून 1 का 2 वर्षामध्ये मेट्रो चालू होईल, काय माहिती नाही, पण जेवढं काम दिसतंय त्या हिशोबाने तर वाटतंय. तो बघूया मित्रांनो त्याची जी व्हॉइस क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आहे. सध्या आपण याच्यातून या आपल्या Insta360 X5चा टेस्टिंग करतोय मोटो ब्लॉगिंगचा. आपल्याला तो DJIचा ॲक्शन कॅमेरा घ्यायचाच आहे. सध्या आपल्याकडे बजेट नसल्यामुळे आपण एक्सटेंड करू, जेव्हा घेण्याची वेळ येईल तेव्हा बघूया आपण.
कल्याणमध्ये ब्रिजचं काम चालू असल्यामुळे कल्याण शिळफाटा रोडला खूप ट्रॅफिक आहे. बघूया आता. आणि हा मी आत्ता जे रेझोल्युशन जे ठेवलं आहे 8K 30 FPS आणि आपला हा वायरलेस DJI mini mic याला कनेक्ट केलेला आहे मी. बघूया आता आवाज कसा येतोय. आणि याच्यामध्ये मी आता याच्यामध्ये एक तो मोड आहे तो इनेबल केला आहे, नॉईज कॅन्सलेशन, आठवत नव्हता. <laughs> हे बघा, मेट्रोचं काम तुम्हाला दिसत असेल की नाही माहिती नाही, तुम्हाला ते नंतर मी एडिटिंग करायला बसेल तेव्हा मी अँगल फिरवून दाखवतो. आणि तुम्हाला कुठले माझे व्हिडिओ म्हणजे तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडेल, म्हणजे कुठल्या गोष्टीवरती मी बनवू ते तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी काय इम्प्रूव्हमेंट केली पाहिजे व्हिडिओ एडिटिंग किंवा मोटो ब्लॉगिंग काही असू द्या, तर तुम्ही तुमचा फीडबॅक कमेंट बॉक्समध्ये सोडा, तर त्याच्यामध्ये आपण इम्प्रूव्हमेंट करूया. I hope तुम्हाला आवाज व्यवस्थित येत असेल. Let's see, आता बघूया आपण.
इथे पण जाम ट्रॅफिक असते. टाटा पॉवर जे कल्याणमध्ये राहतात त्यांना माहीत असेल, कल्याण डोंबिवली. हे बघा, ते लेफ्ट साईडला टाटा पॉवर आहे. आता आपल्याला इथून ट्रॅफिक चालू होणार आहे. जास्त ट्रॅफिक भेटली नाही पाहिजे आपल्याला. इथपर्यंत अजून मेट्रोचं काम सुरू आहे. डोंबिवलीमध्ये खूप फास्ट काम झालंय आणि कल्याण स्टेशनला पण मला वाटतं झालेलं आहे काम. ते रस्ते छोटे असल्यामुळे थोडे प्रॉब्लेम आहेत. माझा विचार चालला होता डेली व्हिडिओ अपलोड करायचे, पण एडिटिंगला टाइम भेटतच नाही, त्याच्यामुळे डेली व्हिडिओ अपलोड करायला मुश्किल आहे. जसा वेळ भेटतो आपल्याला तसा एडिट करून अपलोड करतोय. ते पण तुम्ही सांगा डेली व्हिडिओ अपलोड केले पाहिजे की नाही, आणि कोणत्या टॉपिकवरती कुठल्या विषयावरती व्हिडिओ अपलोड केला पाहिजे. लवकरात लवकर आपल्याला DJI Action Pro जो आहे 5 किंवा 6, आता 6 आलेला आहे, तो शक्य नाही घ्यायला. त्याची जी स्टार्टिंग प्राईस असेल मला वाटतं ऑलमोस्ट 47, 46च्या आसपास असेल. आणि 5 प्रोची आत्ता ॲडव्हेंचर कॉम्बोची जी प्राईस आहे ती ऑलमोस्ट 39 आहे. तर बघूया आता आपण पत्री पूल आहे तिथे पोहोचतोय कल्याणचा. इथूनच ट्रॅफिक जाम जबरदस्त आहे. बघा तुम्हाला पुढे दिसतच असेल.
दुर्गाडी जो रोड आहे त्या रूटने चाललोय. आणि बाय the way आपण चाललो आहे भिवंडीला ह्या मार्गाने. आपलं एक काम आहे ते करून, एक दोन काम आहे ते करूया. हे बघा, पत्री पुलावरती जबरदस्त ट्रॅफिक. आई तिसाई देवी उडानपूल, श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे. इथे संध्याकाळच्या वेळेस खूप खतरनाक ट्रॅफिक असते. सकाळ संध्याकाळी. आपल्याला इथून लेफ्ट घेऊन ते बघा, या ब्रिजचं काम चालू आहे. एकाच लेनमधून दोन्ही ट्रॅफिक मूव्ह करतात. एक साइड रिपेअर झाला ऑलमोस्ट. हे बघा, एका लेनमधून दोन गाड्या काढतायत, कारण की त्या साईडचं रोडचं काम चालू आहे. ऑलमोस्ट होत आलेलं आहे. तो झाला की मग हा रिपेअर करायला घेतो. या ब्रिजचं मला नाव नाही माहिती आहे. मॅपमध्ये तर NH 61 हा रूट दाखवतोय.
पूर्ण रस्त्याचं काम चालू आहे. हेवी व्हेकल, हे बघा हा ब्रिज चालू झाला. मोठे मोठे ट्रक इथूनच जातात. आपला बाईक असल्यामुळे हा एक फायदा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता पूर्ण पुढेपर्यंत जाम आहे. जे पण गाडी घेऊन येत असतील, हा मला वाटतं 10 मिनिटात पोहोचणारा रस्ता इथे तुम्हाला फोर व्हीलरने कमीत कमी मला वाटतं अर्धा तास जाणार याच्यात, ज्या स्पीडच्या हिशोबाने आपण चाललोय. बाईकवाल्यांना तर काही इश्यू नाहीये. हे बघा रस्त्याची कंडिशन बघा, खतरनाक आहे. त्या ब्रिजचं नाव नाही मला माहीत. बघा जाम लागलेलं आहे पूर्ण. आपल्याला इथून आता 13 किलोमीटर आहे. इथे तबेला आहे, म्हशीचा तबेला. इथे बघा तबेलाचं नाव नाही माहिती, बघायला लागेल. Dairy farm, AG dairy farm. Okay, समोर तुम्ही बघू शकता दुर्गाडी किल्ला. इथे जायचं आपल्याला एकदा.
बघा, रस्त्याचं काम चालू असल्यामुळे लफडा येते. ते बघा, ते जायचं आपल्याला एकदा टाइम काढून. फायनली मित्रांनो, आपण इथून ट्रॅफिकमधून क्रॉस केला. तर इथे खूप जाम असते. हे बघा, इथे समोर राईट साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा पण ब्रिज माहीत नाही कुठला आहे मला. तर इथून रस्ता पूर्ण खाली.